हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या मंगळवार 25 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एक खूपच धमाकेदार ट्विस्ट आलाय. ishwari आणि arnav या दोघांमध्ये खरोखरचं भांडण झालंय. arnav ईश्वरीवर खूप चिडला. ईश्वरीने त्याची माफी मागण्याचा प्रयत्न केला, त्याला सॉरी म्हणाली, पण अर्णवने तिचा एकही शब्द ऐकून नाही घेतला आणि तिच्यावर ओरडतच राहिला. त्यामुळे ईश्वरी सुद्धा चिडलीये. arnav सरांना आम्ही आता राग काय असतो ते दाखवून देणार आणि त्यांना सुद्धा माझा राग काय हे समजेल असा विचार करून ईश्वरीने चक्क घर सोडून जाण्याचा निर्णय घेतलाय. ती अर्णवला सोडून स्वतःची बॅग भरून माहेरी जायला निघालीये. मग खरंच ishwari ही अर्णवला सोडून माहेरी निघून जाणार का? arnav तिला मनवू शकेल का? आणि या दोघांच्या भांडणाचं नेमकं कारण होतं तरी काय? या दोघांमध्ये भांडण का झालंय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मैत्रिणींनो, आजचा एपिसोड खूपच भारी होता. एपिसोडच्या सुरुवातीलाच arnav आणि ishwari हे दोघे मस्तपैकी 5 स्टार चायनीज गाडीवर चायनीज खात असतात आणि ishwari 15 वेळेस, चक्क 15 वेळेस अर्णवला माझा नवरा माझा नवरा अशी हाक मारलेली असते. arnav तिच्याकडे पाहून विचारतो, काय ishwari, तुम्हाला 15 वेळेस माझा नवरा माझा नवरा असं बोललीये, तुला मला काही सुचवायचंय का? तुझ्या मनात काहीतरी असेल तर सांगून टाक. असं चार लोकांना माझा नवरा माझा नवरा म्हणण्यापेक्षा जो खरोखर तुझा नवरा आहे त्यालाच मनातलं सांगितलं तर काय फरक पडतो. ishwari चांगलीच लाजते आणि मनात विचार करते, माझा काय स्क्रू ढिला झाला की काय? मी असं का बोलते? मला तर काहीच कळत नाहीये. मी arnav सरांना माझा नवरा माझा नवरा अशी का हाक मारतीये? arnav तिला विचारतो, तुला काही बोलायचं तर सांगून टाक ना, असं मनात कोणत्या भावना लपून नाही ठेवायच्या, व्यक्त केलं तर चांगलं वाटतं. तू प्रेमात पडलीये का? असं काही असेल तर सांगून टाक. ईश्वरीला काय बोलावं ते कळतच नाही. ती विचारात गुंग होते. आता arnav सरांना काय उत्तर द्यावं? मीच माती खाल्लीये, मीच किती वेळ त्यांना माझा नवरा माझा नवरा बोलतीये, आता ते विचारताय त्यांना काय उत्तर द्यायचं, काय सांगायचं? आणि या विचारात गुंग असतानाच ती चक्क गरमागरम मंचाव सूप पिऊन टाकते. त्यामुळे तिची जीभ जळते, ती ठसका लागते आणि पाणी पिऊ लागते. तर arnav बदला घेतो, तिला थांबून म्हणतो, नाही नाही, गरम सूपवर गार पाणी नाही प्यायचं, ते विरुद्ध कॉम्बिनेशन आहे. आता तू आणखीन एकदा गरम मंचाव सूप पी, कारण जसं तिखट तिखटाला मारतं ना तसं गरम गरमला मारतं, म्हणजे तुला गरम नाही लागायचं. असं म्हणून arnav हा ईश्वरीला जबरदस्तीने आणखीन एक चमचा सूप पाजतो. ईश्वरीला आणखीनच तिखट लागतं. arnav विचारतो, आता कसं लागतंय? थांब अजून एकदा, असं म्हणून तो ईश्वरीला पुन्हा एक चमचा मंचाव सूप पाजतो. हा सीन खूपच भारी मैत्रिणींनो, हे पाहायला तुम्हाला खूप मजा येईल. ईश्वरीला समजतं की अर्णवने आपला बदला घेतलाय. arnav तिला विचारतो, आता हे गरमागरम सूप पिल्यानंतर तरी मनातल्या भावना बाहेर येतील की नाही?
तू मला माझा नवरा माझा नवरा अशी हाक मारून काय सुचवायचा प्रयत्न करते? तू प्रेमात पडलीये का? खरं खरं सांग. असं म्हणून अर्णव हा ईश्वरीकडे पाहतो. ईश्वरी चांगलीच लाजते, पण हो मी तुमच्या प्रेमात पडलीये असं बोलण्याची तिची हिंमतच होत नाही. अर्णवची हीच अपेक्षा असते की ईश्वरी असं बोलेल, पण ईश्वरी मात्र असं काहीच बोलत नाही. थोड्या वेळानंतर ईश्वरी आणि अर्णव त्यांची 5 स्टारची चायनीज ट्रीट संपवून घरी पोहोचतात. पण उशीर झालेला असतो, सगळे झोपी गेलेले असतात. घराचा दरवाजा सुद्धा बंद असतो. अर्णव ईश्वरीला म्हणतो दरवाजा वाजूया. तर ईश्वरी म्हणते नाही सर, सगळे उठतील ना. अर्णव चिडून विचारतो काय मग आपण रात्रभर घराबाहेरच थांबायचंय का? आता घरात कसं जायचं? तेवढ्यात अंजली दरवाजा उघडते. अंजलीने दरवाजा उघडलाय हे पाहून ईश्वरी आणि अर्णवला आश्चर्य वाटतं. अर्णव विचारतो ताई तू अजून जागी आहेस का? काय झालं? तर अंजली सांगते राजेश घराबाहेर गेलेत ना, मी त्यांना फोन केला तर ते म्हणाले मी रात्रभर येणार नाहीये, त्यामुळे मला झोप येत नव्हती, मी त्यांची वाट पाहत होते म्हणून जागी होते, तुम्ही दोघे या आतमध्ये. अर्णव आणि ईश्वरी आतमध्ये येतात. हे तिघे गप्पा मारू लागतात. अर्णव हा अंजलीला समजावून सांगतो, ताई काही असलं तरी तुझी तब्येत जास्त महत्त्वाची आहे ना, तू प्रेग्नेंट आहे, तू झोपायला हवं होतं, असं रात्रीचं जागरण करणं तुझ्या तब्येतीसाठी ठीक नाहीये. तर अंजली हे अर्णवला सांगते, अर्णव आपल्या प्रेमाचा माणूस जर घरी नसेल ना तर मन अस्वस्थ होतं, झोप नाही लागत. आणि आता एव्हाना तुम्हाला दोघांना हे कळलंच असेल की प्रेम काय असतं, प्रेमाची भावना काय असते. अर्णव आणि ईश्वरी खूप लाजतात आणि हसू लागतात. तर अंजली ही राजेशबद्दल तिच्या मनात किती प्रेम आहे हे या दोघांना सांगते. अर्णवला खूप वाईट वाटतं आणि तो विचार करतो, ताई तू ज्या माणसावर प्रेम करते ना तो माणूस नाहीये, राक्षस आहे राक्षस. तुझं प्रेम तो डिझर्व नाही करत, तू त्याचा विचार नाही करायला पाहिजे, पण हे मी तुला सांगूही शकत नाही. तेव्हा अर्णव हा अंजलीला समजावून सांगतो, ताई जीजू घरी लवकर येतील, पण आता तू तुझ्या बाळाची काळजी घ्यायला हवी, तुझं बाळ हे तुझी प्रायोरिटी असायला हवं, तू त्याचा जास्त विचार करायला हवा. तर अंजली म्हणते, आपल्या माणसाचं आणि आपलं कनेक्शनच वेगळं असतं आणि ज्या माणसावर आपलं प्रेम असतं ना तो आपल्यासाठी सर्वात जास्त महत्त्वाचा असतो. एव्हाना हे तुम्हाला दोघांना कळलंच असेल, हो की नाही? ईश्वरी आणि अर्णव खूप लाजतात. तर ईश्वरी म्हणते, ताई आपण एक काम करूया, आता तुमचं जे बाळणपण आहे ना ते आपण एन्जॉय करायचं, तुमची प्रत्येक इच्छा आम्ही पूर्ण करणार, तुम्हाला काय खायला हवंय काय नकोय ते तुम्ही आम्हाला सगळं सांगत जा. अंजली खूप लाजते. अर्णव आणि ईश्वरी तिला आराम करायला जायला सांगतात. अंजली तेथून जाते. अर्णव खूप चिडलेला असतो. ईश्वरी म्हणते, सर शांत व्हा, मला कळतंय तुम्ही त्या राजेशवर चिडलाय ना. तर अर्णव सांगतो, पहा ना आता ताईची तब्येत किती क्रिटिकल आहे, ती गरोदर आहे, पण हा राजेश तिला त्रास देतोय, जाणून बुजून तिच्याशी असा वागतोय.
ईश्वरी त्याला समजावून सांगते, आता आपण राजेश्वर नाही तर ताईवर लक्ष द्यायला हवं, त्यांच्यावर आपला फोकस हवा, आपण त्यांचं बाळातपण एन्जॉय करायचं, त्यांची प्रत्येक इच्छा पूर्ण करायची, त्यांना काय हवंय काय नकोय याकडे लक्ष द्यायचं आणि आपण आता असंच करायचं. अर्णवला सुद्धा हे पटतं आणि हे दोघेही ठरवतात की आता आपण अंजलीवर पूर्ण फोकस ठेवायचा. हे दोघेही झोपायला जातात. दुसऱ्या दिवशी सकाळी अंजली किचनमध्ये असते. तेवढ्यात ईश्वरी तेथे येते. अंजली एक डबा उघडत असते. ईश्वरी विचारते, काय हो ताई, तुम्ही एवढ्या सकाळी का उठला? रात्री झोपायला उशीर झाला होता ना, मग झोपायचं ना. तर अंजली सांगते, अगं मला रात्रभर झोपच नाही लागली, काहीतरी आंबट गोड खाण्याची इच्छा होत होती, आपल्या घरात असं काही आहे का? ईश्वरी म्हणते, नाही ताई, आपल्या घरात असं काहीच नाहीये. तर अंजली म्हणते, पण माझी खूप इच्छा आहे, मला रात्रभर काहीतरी आंबट गोड खावं अशी इच्छा होत होती. ईश्वरी तिला आठवण करून देते, ताई लहानपणी आपल्या शाळेच्या बाहेर किती आंबट गोड असायचं ना, आपण किती छान ते खायचो. अंजलीला सुद्धा हे आठवतं आणि अंजली म्हणते, हो ना, माझ्या शाळेच्या बाहेर तर चिंचा, आवळा, बोरं, कैरी सगळं असायचं आणि आम्ही खूप खायचो. ईश्वरी म्हणते, हो, आमच्या इंदोरच्या शाळेबाहेर तर जिलेबीसारखं ते आंबट भेटायचं. मी आणि नमुताई शाळेच्या सुट्टीमध्ये बाहेर यायचो, खिसे भरायचो आणि मग आतमध्ये जायचो. खरंच किती भारी दिवस होते ना ते. या दोघींनाही आठवण येते. ईश्वरी तर या दिवसांची खूप आठवण काढते, म्हणते की आम्ही शाळेत असताना तेच खात बसायचो आणि अर्धा डबा तो आम्ही खायचोच नाही, चिंचा, बोरं, आवळा खाऊनच पोट भरायचो. अंजली म्हणते, काय ग ईश्वरी, येथे मला इतकं खाण्याची इच्छा होते आंबट आणि तू मला तेच आठवण करून देते का? आता काय करायचं, चल आपण एखाद्या शाळेच्या बाहेर जाऊया आणि हे सगळं खाऊया. तर ईश्वरी म्हणते, नाही ताई, मी तुम्हाला या अवस्थेत बाहेर नाही नेऊ शकत, तुम्ही कशाला बाहेर जाताय? अर्णव सर थोड्या वेळाने उठतील ना, आपण त्यांना सांगूया, ते गाडीत जातील आणि घेऊन येतील. तर अंजली म्हणते, नाही नाही, मी एवढा वाट नाही पाहू शकत, तो तुझा नवरा कधी उठायचा, कधी आवरायचा, कधी बाहेर जाऊन घेऊन यायचा, तोपर्यंत मी नाही वाट पाहणार, चल आपण दोघीच बाहेर जाऊया. अंजलीला बाहेर जाण्याची खूप इच्छा आहे, आंबट गोड खाण्याची इच्छा आहे, त्यामुळे ईश्वरी तयार होते आणि म्हणते, ठीक आहे ताई, मी माझा मोबाईल घेऊन येते, नाहीतर आपण घरात कोणाला तरी सांगूया. अंजली म्हणते, कोणाला सांगून जायची काय गरज आहे, आपण आत्ता 5 मिनिटात परत येऊ आणि मोबाईल नको आणू तुझा, माझा मोबाईल आहे, हो थोडी बॅटरी कमी आहे पण नाही स्विच ऑफ होणार, टिकेल, आपण जाऊया. असं म्हणून अंजली ही रेडी व्हायला जाते. तर ईश्वरी विचार करते, आपण कालच रात्री ठरवलंय ना की अंजली ताईची सगळ्या इच्छा पूर्ण करायच्या, मग त्यांची ही इच्छासुद्धा पूर्ण करूया, अर्णव सरांनासुद्धा बरं वाटेल. म्हणून ईश्वरी ही अंजलीबरोबर घराबाहेर पडते.
सगळेजण हे जेवायला ब्रेकफास्टला येतात तेव्हा आकाश आणि मामा या दोघांचं ऑफिसच्या कामाबद्दलच बोलणं सुरू असतं. तेवढ्यात वल्लरी आणि अर्णवसुद्धा तेथे येतात, पण घरामध्ये कुणीही नसतं. अर्णव ईश्वरीला हाक मारतो, ईश्वरी माझी ब्लॅक कॉफी आण. मामी सांगते, ईश्वरी घरात नाहीये, अंजलीसुद्धा घरात नाहीये. हे ऐकून सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. अर्णव विचारतो, अंजलीताई कुठे गेलीये? आणि सगळेजण हे अंजलीची शोधाशोध करू लागतात. तर इकडे अंजली आणि ईश्वरी या दोघी मात्र मस्त मिटक्या मारत बोरं, चिंचा, आवळा खात असतात. त्यांना हे खूप आवडत असतं. ते एका शाळेबाहेर बेंचवर बसलेले असतात. दोघींनाही हे आवळा, बोरं, चिंचा पाहून तोंडाला पाणी सुटलेलं असतं. मैत्रिणींनो, हा सीन खूपच भारी आहे. तुमच्यासुद्धा तोंडाला पाणी सुटेल, तुमचीसुद्धा आवळा, बोरं, चिंचा खाण्याची इच्छा होईल एवढं मात्र नक्की. या दोघीही मस्त चटका लावून हे खात असतात, मीठ मिरची लावून हे खात असतात. ईश्वरीला काहीतरी आठवतं आणि ती म्हणते, ताई चला आपण आओ मीना सुपर सीना खेळूया. आणि या दोघी चक्क शाळेतल्या लहान मुलीसारखं आओ मीना सुपर सीना हे दोघी खेळतात आणि खूप हसतात. हा सीन खूपच भारी आहे. ईश्वरी म्हणते, आता आपली एक इच्छा तर पूर्ण झाली की आपण शाळेच्या बाहेर बसून लहान मुलींसारखं या चिंचा बोरं खातोय. मग ही इच्छा सुद्धा आपण पूर्ण करून घेतली. लहानपणी मी माझ्या मैत्रिणीबरोबर हे खूप खेळायचे आणि ती पुन्हा एकदा लहानपणीच्या आठवणींमध्ये रंगून जाते. ईश्वरी अंजलीला सांगते, ताई मी आणि माझी नमुताई ना जेव्हा शाळेत जायचो तेव्हा दोन्ही खिसे भरून आवळा, चिंच, बोरा विकत घ्यायचो आणि मस्तपैकी खायचो. पण त्यामुळे आमचा शाळेचा डबाच संपत नव्हता. घरी आल्यावर आमचे आमच्यावर खूप ओरडायची की तुम्ही डबा का खात नाही, पण तिला माहीतच नव्हतं की आम्ही हे सगळं खाऊनच पोट भरायचो. तर अंजलीला सुद्धा सगळे लहानपणीचे दिवस आठवतात आणि ती म्हणते, आमचं सुद्धा असंच होतं. आमचा जो इंदोरचा वाडा होता ना, त्याच्या शेजारी एका काकूंचं घर होतं आणि त्यांना एक मोठं बोराचं झाड होतं आणि अर्णव या झाडावर चढायचा, बोरं तोडून द्यायचा, चिंचा तोडून द्यायचा. आणि एकदा काय झालं, चक्क त्या काकूंनी आम्हाला पाहिलं. ईश्वरी म्हणते, मग तुम्हाला चांगलाच ओरडा बसला असेल. अंजली सांगते, नाही, अर्णव तेव्हा सुद्धा खूप हुशार होता. त्याने त्या काकूंना सांगितलं की काकू तुमच्या घरात चोर घुसलाय. काकू घरात पळाल्या आणि अर्णव आणि मी झाडावरून उतरून आमच्या घराकडे पळालो. अर्णव लहानपणी खूपच खोडकर होता. आमच्या आईला तर तो खूप त्रास द्यायचा. धुतलेले कपडे लपवून ठेवायचा, त्यानंतर घरामध्ये अस्तव्यस्त करून ठेवायचा आणि लहानपणी तो सगळ्यांच्या खोड्या काढायचा. अर्णव लहानपणी इतका खोडकर होता हे ऐकून ईश्वरीला सुद्धा आश्चर्य वाटतं. ती हसू लागते आणि म्हणते, मला तर विश्वासच पटत नाहीये की अर्णव सर लहानपणी इतके खोडकर होते. अंजली त्याच्या लहानपणीच्या गमती जमती सांगू लागते की हे तर काहीच नाहीये, त्याने अजून अजून लहानपणी काय कांड करून ठेवले हे तुला सांगितलं ना तर तुझा विश्वासच बसायचा नाही.
पण हे सांगता सांगता अंजली उदास होते आणि म्हणते, पण एक दिवस आमची आई अचानक हे जग सोडून गेली आणि arnav हा एका दिवसात मोठा झाला, मॅच्युअर झाला, संपूर्ण घराची जबाबदारी त्याने स्वतःच्या खांद्यावर घेतली आणि तेव्हापासून माझा लहान भाऊ, माझा जुना लहान भाऊ, माझा खोडकर चिंटू मला कधीच परत भेटला नाही. ईश्वरीलाही वाईट वाटतं. अंजली ईश्वरीला म्हणते, तू मला वचन दे, माझा तो खोडकर लहान भाऊ चिंटू तुम्हाला परत मिळवून देशील. ईश्वरी म्हणते, हो ताई, मी तुम्हाला वचन देते, मी जुन्या arnav सरांना पुन्हा एकदा तुमच्या समोर आणेल. अंजलीला खूप आनंद होतो आणि या दोघी पुन्हा एकदा मिटक्या मारत मारत चिंचा, बोरं आणि आवळा खाऊ लागतात. तर दुसरीकडे घरामध्ये सगळ्यांची शोधाशोध सुरू असते की अंजली आणि ईश्वरी कोठे गेले आहेत, पण त्यांचा कोणालाच पत्ता लागत नाही. मामा आणि आकाश या दोघींनाही फोन लावतात, पण तोपर्यंत अंजलीचा फोन स्विच ऑफ झालेला असतो, त्यामुळे तिचा फोन लागत नाही. मामी विचार करते, हीच योग्य संधी आहे, नक्कीच ईश्वरी अंजलीला घराबाहेर घेऊन गेली असेल. मग ईश्वरीबद्दल सगळ्यांच्या मनात राग निर्माण करण्याची यापेक्षा भारी संधी नाही मिळायची आणि ती तिचा आरडाओरडा सुरू करते. इकडे arnav रूममध्ये येतो आणि ईश्वरीच्या मोबाईलवर कॉल लावतो, पण ईश्वरीचा फोन हा रूममध्येच वाजतो. त्यामुळे arnav खूप चिडतो. या ईश्वरीने फोनसुद्धा घरी ठेवलाय, ती कोठे गेली असेल, राजेशसुद्धा घरात नाहीये, राजेशने काही केलं तर नसेल ना, या दोघींना किडनॅप केलेलं तर नसेल ना, अशी भीती त्याला वाटते. जर राजेशने या दोघींना काही केलं असेल तर मी त्या राजेशला जिवंत सोडणार नाही असा विचार तो करतो. पण त्याच वेळेस त्याला मामीचा आरडाओरडा ऐकू येतो आणि तो खाली येतो. इकडे मामी ही जोरजोरात बोलत असते, हे सगळं ईश्वरीमुळे झालंय, ईश्वरीच नक्की अंजलीला बाहेर घेऊन गेली असेल, तिला काही अक्कल आहे की नाही. मामा हा तिच्यावर चिडून म्हणतो, वल्लरी गप्प बस, तुला माहितीये का की ईश्वरीच अंजलीला घेऊन बाहेर गेलीये, उगाच तिच्यावर काही बाही आरोप लावू नको. तर मामी चिडून म्हणते, मी नाही गप्प बसणार, येथे प्रश्न माझ्या अंजलीचा आहे आणि माझ्या अंजलीचा जीवाला धोका काही असला तर मी नाही सहन करणार. ती गरोदर आहे, तिची कंडिशन किती क्रिटिकल आहे हे माहीत असताना सुद्धा ईश्वरी तिला घराबाहेर घेऊन गेली आहे आणि ती खूप चुकीचं वागली आहे. arnav म्हणतो, मामी ईश्वरीबद्दल तू असं का बोलते? तर मामी चिडून म्हणते, वा रे वा arnav, काल आलेल्या मुलीसाठी तुला स्वतःच्या बहिणीची सुद्धा काळजी नाहीये का? तू तिच्यावरून मला बोलतोय का? उलट तू अंजलीची काळजी करायला हवी, ती कोठे गेलीये, बरी तर असेल ना, हे सोडून तू त्या ईश्वरीची बाजू घेतोय का? arnav गप्प बसतो. मामीचा ठयठयाट चालू होतो. ती सगळे आरोप ईश्वरीवरच लावत असते की अंजलीच्या जीवाचं काही बरं वाईट झालं, तिला काही त्रास झाला, एकतर तिच्या पायाचा त्रास आहे, वरतून ती गरोदर आहे, तिची कंडिशन क्रिटिकल आहे, तिला काही झालं तर काय करायचं? सगळ्यांना प्रश्न पडतो, खरंच मामी जे बोलते ते खरं असेल का?
arnav बाजूला येतो आणि पुन्हा एकदा अंजलीला फोन लावतो, पण अंजलीचा फोन स्विच ऑफ असतो. ईश्वरीचा फोन तर घरातच असतो. तो विचार करतो, नेमकं काय झालं असेल, मामी जे बोलतीये ते खरंय का? ईश्वरी अंजली ताईला बाहेर घेऊन गेली असेल का, की राजेशने काही केलं असेल, काय झालं असेल, हाच प्रश्न त्याला पडतो. arnav पुन्हा हॉलमध्ये येतो. तो म्हणतो, मामा आता येथे थांबून काहीच फायदा नाहीये, चल आपण या दोघींना शोधायला बाहेर जाऊया. या दोघी बाहेर जाऊ लागतात तर मामी रडण्याचं नाटक करते. कोठे असेल माझी अंजली, तिचं काही बरं वाईट तर झालं नसेल ना, ती ईश्वरी तिला कोठे घेऊन गेली, ईश्वरीने खूप मोठी चूक केली आहे. पण त्याच वेळेस अंजली आणि ईश्वरी दोघी हसत खेळत घरी येतात. त्यांना पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटतं, पण घरातले सगळे खूप सिरियस आहे हे पाहून अंजली आणि ईश्वरी खूप घाबरतात. तेव्हा arnav अंजलीताई असा आवाज देतो, तर आकाश ईश्वरी वहिनी असा आवाज देतो. या दोघी विचारतात, काय झालंय, तुम्ही एवढे टेन्शनमध्ये का आहात? तर मामी लगेचच फायरिंग सुरू करते, तुझ्यामुळे आम्ही टेन्शनमध्ये आहोत ईश्वरी. मामा विचारतो, तुम्हाला दोघींना काही कळतं की नाही? तुम्ही दोघी बाहेर गेला होता, मग कमीत कमी आम्हाला कोणाला सांगून जायचं, नाहीतर फोन तरी बरोबर घेऊन जायचा. अंजलीचाही फोन लागत नाहीये आणि ईश्वरीचा सुद्धा, आम्ही दोघे किती घाबरलो होतो. तर ईश्वरी सांगते, मामा घाबरायची काहीच गरज नव्हती, आम्ही तर येथे जवळच. पण ईश्वरी काही बोलणार इतक्यात मामी तिला म्हणते, तू तर काही बोलूच नको ग, तुला एवढं पण कळत नाही का की अंजलीची तब्येत किती क्रिटिकल आहे, तिच्याकडे लक्ष ठेवायला हवं, आणि तू आम्हाला काही न सांगता तिला बाहेर घेऊन गेली, तिचं काही बरं वाईट झालं असतं तर आम्ही काय केलं असतं. अंजलीला मोठा धक्काच बसतो. ती काही बोलणार तर arnav फायरिंग सुरू करतो आणि म्हणतो, ईश्वरी तू असं कसं वागू शकतेस? ईश्वरी त्याला काही सांगणार पण arnav तिला बोलूच देत नाही आणि तो खूप चिडतो, चक्क दात ओठ खाऊन ईश्वरीवर ओरडतो, ईश्वरी हे मला बिलकुल आवडलेलं नाहीये, तुला ताईची कंडिशन माहिती आहे, तू ताईला घराबाहेर कसं घेऊन गेली, आम्हाला सांगून जायचं ना, आणि मोबाईल का नाही घेऊन गेली? तुझ्याकडे मोबाईल काय घरात ठेवायला दिलाय का? मोबाईल घरातून बाहेर जाताना घेऊन जायचा असतो हे तुला माहीत नाहीये का? ईश्वरी खूप घाबरते. ती अर्णवला पुन्हा पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करत असते, माझा ऐकून तरी घ्या, पण arnav काहीच ऐकत नाही. तिच्यावर चांगलीच फायरिंग करतो, ओरडतो आणि रागारागाने रूममध्ये निघून जातो. ईश्वरी रडू लागते. अंजली तिला सॉरी म्हणते, सॉरी ईश्वरी, हे सगळं माझ्यामुळे झालंय, मीच तुला म्हणाले होते की मला आंबट खायची इच्छा होते आणि मीच हट्ट केला म्हणून तू मला बाहेर घेऊन गेली आणि arnav आता तुझ्यावरच ओरडतोय. मामाला हे समजतं आणि तो विचारतो, खरंच तू ईश्वरीला बाहेर घेऊन जायला सांगितलं होतंस का अंजली? अंजली म्हणते, हो मामा, यात ईश्वरीची काहीच चूक नाहीये. मामा हा वल्लरीकडे पाहून म्हणतो, पाहिलंस का, तू उगाचच ईश्वरीला दोष दिला, तिची यात काहीच चूक नाहीये.
तर मामी चिडून म्हणते, मग तिने कमीत कमी आपल्याला सांगून जायला हवं होतं ना, तिने आपल्याला का नाही सांगितलं, ही तिची चूक झाली. ईश्वरी अंजलीला म्हणते, जाऊ द्या ताई, तुम्ही नका टेन्शन घेऊ, मी त्यांना शांत करते, समजावून सांगितलं की त्यांचा राग कमी होईल. ईश्वरीला वाईट वाटलेलं असतं. ईश्वरी रूममध्ये जाते. मामा अंजलीला म्हणतो, अंजली तुझ्या एका चुकीमुळे पहा आता दोघांमध्ये भांडण होतंय. अंजलीलाही वाईट वाटतं. तर राजेश बाहेर उभं राहून हे सगळं ऐकत असतो. तो विचार करतो, अरे यार, या दोघी एकट्याच बाहेर गेल्या होत्या का? मी घरात नसल्यामुळे माझा किती मोठा चान्स मिस झाला. पण जाऊ दे, या प्रकरणामुळे मला एवढं तर कळलं की arnav आणि ईश्वरीमध्ये गैरसमज निर्माण करायचा असेल, दोघांमध्ये दुरावा निर्माण करायचा असेल तर अंजलीचा फायदा मला होऊ शकतो. मी तिचा वापर करून ishwari आणि arnav या दोघांना एकमेकांपासून दूर करू शकतो, असा प्लॅन तो बनवतो आणि घरामध्ये येतो. तर इकडे arnav खूप टेन्शनमध्ये असतो. ishwari रूममध्ये येते आणि त्याला समजवण्याचा प्रयत्न करते, arnav सर एकदा माझं ऐकून तरी घ्या. पण arnav पुन्हा एकदा ईश्वरीवर चिडतो आणि म्हणतो, गप्प बस, काहीच बोलू नको, काही एक्सप्लेन करायची गरज नाहीये. ishwari, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. आज तू माझा खूप मोठा भ्रमनिरास केलाय. घरातील बाकीच्या कोणाला माहिती नाहीये, पण तुला तर माहिती ना की खरा धोका कोणता आहे, राजेशचा धोका आहे. मला वाटलं की राजेशने तुम्हाला दोघींना किडनॅप तर नाही ना केलं, मी किती घाबरलो होतो. तू मला सांगून जायला हवं होतं, फोन घेऊन जायला हवं होतं, कळवायला हवं होतं. एकतर तुम्ही दोघींनी असं एकटं घराबाहेर जाणं खूप चुकीचं आहे. ishwari डोक्याला हात मारते आणि म्हणते, सर माझं ऐकून तरी घ्या. पण arnav काहीच ऐकून न घेता रागारागाने बाहेर जाऊ लागतो. ishwari त्याचा हात पकडून त्याला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण arnav तिचा हातही सोडवतो आणि रूमच्या बाहेर निघून जातो. ईश्वरीला खूप वाईट वाटतं. arnav जाता जाता म्हणतो, तू कितीही माफी मागितली ना तरी मी तुला माफच करणार नाहीये. ishwari खूप चिडते आणि म्हणते, तुम्ही कोण आहात मला माफ करणारे? नुसती सिंहासारखी डरकाळी फोडायची आणि समोरचा गप्प बसेल, त्याला माझी भीती वाटेल असं तुम्हाला वाटतं, पण मी तुमची माफी मागणार नाही. माझी बाजू ऐकून न घेता तुम्ही माझ्यावर चिडलात, मला ओरडलात. जर समोरच्याचं ऐकूनच घ्यायचं नाहीये तर मग ते नातं कसलं? आणि तुम्हाला वाटतं ना की तुम्ही रागावलात की सगळं जग गप्प बसतं, पण आता खरा राग काय असतो, क्रोध काय असतो हे मी तुम्हाला दाखवणार आणि चुकीच्या माणसावर ओरडण्याचे परिणाम काय असतात हे मी तुम्हाला सांगणार. की माझी चूक नसताना माझं काही ऐकून न घेता तुम्ही माझ्यावर असं ओरडताय, माझ्यावर चिडताय, हे मला बिलकुल आवडलेलं नाहीये आणि मी आता तुम्हाला दाखवणार की माझा राग काय येते, असा निश्चय ishwari करते. म्हणजे एकूणच एका गैरसमजामधून किंवा हलगर्जीपणामुळे जर ईश्वरीने मामाला किंवा घरातील कोणालाही सांगून गेली असती की आम्ही दोघी घराबाहेर जातोय किंवा तिचा फोन 2 मिनिटात घेऊन आली असती तर एवढा मोठा गोंधळ झालाच नसता. पण अंजलीने सुद्धा खूप घाई केली आणि ईश्वरीने सुद्धा बालिशपणा केला, हलगर्जीपणा केला. त्यामुळे आता ishwari आणि अर्णवमध्ये मोठं भांडण झालंय arnav ईश्वरीवर चिडलाय आणि ईश्वरीने सुद्धा ठरवलंय की ती आता अर्णवला माफ करणार नाही आणि त्याला धडा शिकवणार. आणि पुढील एपिसोडमध्ये त्याचा पुढचा चॅप्टर घडणार आहे, कारण पुढच्या एपिसोडमध्ये चक्क ईश्वरीची आई सुप्रिया घरी येईल आणि ती म्हणेल की आम्ही आता ॲनिव्हर्सरीची तयारी करणार आहे. तर ईश्वरी म्हणेल, आई मी सुद्धा तुझ्याबरोबर येते ॲनिव्हर्सरीची तयारी करायला. सुप्रिया म्हणेल, ठीक आहे, तू सगळ्यांची परमिशन घे, मग मी तुला माझ्याबरोबर घेऊन जाईल. ईश्वरी सगळ्यांची परमिशन घेणार. तेव्हा arnav तिला म्हणेल, तू जाऊ नकोस, माझी अशी इच्छा आहे की तू माहेरी जाऊ नये. पण ईश्वरी चिडून म्हणेल, तुम्हाला कोण विचारतंय, मला जायचंय आणि मी जाऊनच राहणार. arnav तिला समजवण्याचा प्रयत्न करेल, मला कळतंय तू माझ्यावर रागावलीये म्हणून तुला जायचंय, पण तू जाऊ नकोस. पण ईश्वरी त्याचं काहीच ऐकून घेणार नाही. अर्णवने आपल्याला माफ केलं नाही, त्याने आपली बाजू ऐकून घेतली नाही म्हणून ईश्वरीसुद्धा चिडलेली असेल आणि अर्णवला आपला राग दाखवायचा म्हणून ती अर्णवची परमिशन न घेता त्याचं न ऐकताच माहेरी जायला निघालीये आणि ती अर्णवला म्हणेल, मी जाणार आहे आणि तुमचं काहीच ऐकणार नाही. त्यामुळे अर्णवला सुद्धा खूप राग येईल. इकडे वल्लरी ही तिच्या रूममध्ये असेल आणि त्याच वेळेस आकाश हा चक्क सुप्रियाला घेऊन रूममध्ये येईल आणि तिला सांगेल, आई पहा तुला भेटायला कोण आलंय, मी ईश्वरीच्या आईला तुला भेटायला घेऊन आलोय. त्यामुळे वल्लरी चांगलीच घाबरणार आणि चक्क बेडवर टुणकन उडी मारेल आणि अंथरूण डोक्यावर घेऊन झोपून राहील. तेव्हा आकाश म्हणेल, आई काय झालंय, तू अशी का झोपलीये, पहा तुला भेटायला कोण आलंय, ईश्वरीची आई आलीये. पण वल्लरी खूपच घाबरणार आणि सुप्रियाला आपलं तोंड दिसायला नको म्हणून ती तोंडावर पांघरून घेईल आणि तिचं असं वागणं पाहून सुप्रियालाही आश्चर्याचा धक्काच बसणार. तर मैत्रिणींनो, एकूणच आता tuhi re maza mitwa या मालिकेत खूपच भारी ट्विस्ट आलाय. इतक्या दिवस आपल्याला arnav आणि ishwari या दोघांचं क्यूट रोमांस, त्यांचं प्रेम पाहायला मिळत होतं, पण आता या दोघांचं कडाक्याचं भांडण आपल्याला पाहायला मिळतंय. त्यांच्यात आधीसुद्धा भांडणं व्हायची, पण ही भांडणं क्यूट असायची. पण आता नवरा बायकोत खरोखरचं भांडण जसं होतं तसं भांडण या दोघांमध्ये झालंय. दोघांनी सुद्धा आपल्या इगोवर घेतलंय की आता समोरच्याला माफ नाही करायचं. मग या दोघांचं भांडण कधी मिटणार? ईश्वरी ही खरंच अर्णवला सोडून माहेरी जाणार का? ती माहेरी गेल्यावर अर्णवची काय अवस्था होईल हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तुम्हाला सुद्धा ही मालिका आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.